नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथील तुपसाखरे लॉन्स इथं नाशिक अहमदनगर मालेगाव जिल्हा आढावा बैठक नुकतीच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. लोकसभेपासून काँग्रेस पक्षाला अच्छे दिन आले आहेत. विधानसभेतही हे यश टिकवायचं असेल तर एक व्हा, पक्ष आहे म्हणून तुम्ही आहात हे लक्षात ठेवा. दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांनी आणि पक्षकार्य टाळणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं अथवा योग्य वेळी पक्ष सोडून गेलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा करेक्ट कार्यक्रम लावला जाईल असा इशारा काँग्रेसबद्दल प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिला. नाशिक शहर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आकाश छाजेड यांच्या व्यवस्थेमध्ये ही आढावा बैठक पार पडली. यावेळी व्यासपीठावर प्रभारी खासदार रमेश चेन्निथला, रिद्धी पक्षनेते विजय मंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, कार्याध्यक्ष कुणाल पाटील, आमदार लहू कानडे, नाना गावंडे, खासदार शोभाताई बच्छाव, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जहाज मिर्झा, प्रदेशाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, शरदभाऊ आहेर, प्रदेश प्रवक्ते अमृताताई पाटील, प्रदेश सचिव राहुल दिवे, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक नागरे, प्राध्यापक अजिनाथ नागरगोजे सर, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हाध्यक्ष गिरीश कोतवाल यांच्यासह या बैठकीस वत्सलाताई खैरे, बबलू खैरे, स्वातीताई जाधव, स्वप्नील पाटील, गौरव पानगव्हाणे, भारत टाकेकर, जयेश पोकळे, संगीता पाटील, वसंत ठाकूर, ज्ञानेश्वर काळे, कल्पनाताई पांडे, गौरव सोनार, हानिफ बशीर, बाळासाहेब गामणे, संजय जाधव, शिवाजी कासव इत्यादी उपस्थित होते. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष कोतवाल यांनी केलं.